दीपक भाऊ बोराडे यांनी एस टी प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी सतरा सप्टेंबर पासून उपोषण चालू केले आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या घरासमोर सकल धनगर समाज बांधवाच्या वतीने सोमवार एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता धरणे आंदोलन करण्यात आले व एस टी प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी निवेदन देखील भाजपा हिंगोली माजी जिल्हाध्यक्ष फुलाजीराव शिंदे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मुटकुळे यांनी दिले. यावेळी शिवाजीराव मुटकुळे म्हणाले की मी धनगर समाजासोबत आहे. एस टी आरक्षणातून धनगर समाजाला न्याय मिळाला पाहिजे व त्यांच्या या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी मी पाठपुरावा करणार आहे. यावेळी धनगर समाजाचे नेते शशिकांत भाऊ वडकुते, पंढरीनाथ ढाले पाटील, गंगारामजी फटागळे, अशोकराव ठेंगल, पुरुषोत्तम गडदेव, अशोकराव धिंडे, शंकर ढाले यांच्यासह इतर समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
धनगर समाजाच्या ज्या काही मागण्या दोन हजार चौदापासून आपले सन्माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस झाल्याच्या नंतर आपली मागणी पूर्ण जे काही आमच्या आपल्या सरकारचं सुद्धा म्हणणं आहे, आपल्या समाजाचं सुद्धा जे काही म्हणणं होतं ते म्हणणं रास्त आहे. आपण वेळोवेळी मोर्चे काढलेत. मधल्या काळामध्ये आपलं बरचसं काही राजकीय आरक्षण गेल्याच्या नंतर आम्ही सर्व भारतीय जनता पक्ष आपलं राजकीय आरक्षण आणण्यासाठी सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरलो. आता या बाबतीमध्ये जे काही आपलं म्हणणं आपण या निवेदनामध्ये दिलेलं आहे ते निवेदन सन्माननीय आपल्या हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीरावजी मुटकुळे साहेबांच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्र विधान विधानसभेमध्ये आपण पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी त्यांना देणार आहोत. आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मागण्याला आमचाही सुद्धा पाठिंबा आहे. आपण या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आपल्या मागण्या कर मागण्या करसाल, मोर्चे काढसाल, त्या ठिकाणी आम्ही सर्व भारतीय जनता पक्ष आपल्या पाठीमागं उभा आहे. आपल्या ज्या मागण्या रास्त आहेत त्या आपल्या सर्व मागण्या मिळाव्यात अशीच या ठिकाणी विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपण सर्वजणांनी आता आपण थोडंसं बसून या घ्यावं आणि पुढच्या सुद्धा जे काही आपलं काम आहे आपण पुढच्या कामाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
या सगळं आज या ठिकाणी धनगर समाजाने आज आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे, कारण की जालना येथे दीपक भाऊ बोराडे यांनी आमरण उपोषण चालू केलं आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी धनगर समाजाने आपले हिंगोली विधानसभेचे आमदार आदरणीय मुटकुळे साहेब यांच्या निवासस्थानी आज सकल समाजाने आंदोलन पुकारण्याचं काम केलं. खरं तर आपल्या मागण्या ह्या रास्त आहेत. आताच आमच्या भाऊनी सांगितलं की धनगर समाज हा अनेक पिढ्यापासून हा आरक्षणापासून वंचित आहे. मी निश्चितच आमदार साहेबाच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि आश्वस्त करतो की निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेब आपले राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि आपल्या समाजाविषयी अतिशय त्यांची भूमिका ही प्रांजळ आहे की ओबी धनगर समाजाला या ठिकाणी एस टीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांची नेहमी भूमिका आहे. आणि निश्चित आमदार साहेबांच्या माध्यमातून आपणा सर्व धनगर समाजाला या ठिकाणी आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
येळकोट!